RangyaShindeची बोरगावात गँग होती. त्या गँगच्या जीवावरती रंग्या लय मातलं होतं. कोंबडं घावदे नाहीतर बोकड, बिन पैसे देता घेऊन जायचं. पैसे मागितलं तर मार द्यायचं, खलास करीन म्हणायचं. गावातल्या आया बहिणींवरती त्याची लय वाईट नजर होती. त्याला बघितलं तरी माझं रगात तापत होतं. असला नराधम जिवंत ठेवून चालायचा नाही असं वाटायचं. गावातलं पुढारी बी त्याला भीत होतं. मग म्याच शेवटी त्याला संपवला. तवापासनं म्या ठरवलं, आता इथनं पुढं त्याच रस्त्यानं आपण जायचं. जो गरिबांना त्रास देईल त्याला संपवायचं, ज्याला कुणी नाही त्याला आपण व्हायचं. हे शब्द आहेत बापू बिरू वाटेगावकरांचे. डोक्यावरती पिवळं मुंडास, कपाळावरती भंडारा, पांढऱ्या दाढी मिशा आणि खांद्यावरती काळी घोंगडी घातलेले बापू बिरू वाटेगावकर कायमच त्यांनी केलेल्या पहिल्या खुनाची कथा रंगवून रंगवून सांगायचे. त्यांचा व्हिडिओ सुद्धा यूट्यूब आणि फेसबुकवरती अनेकांनी हजारदा पाहिला असेल. बापू बिरू वाटेगावकर हे एक असं व्यक्तिमत्व होतं ज्यांना लोक आदरानं बापू म्हणून हाक मारायचे. कोणी ढाण्या म्हणायचं तर कोणी रॉबिनहुड. साधारण शंभर वर्षांचं आयुष्य जगलेल्या या sangलीतल्या ढाण्या वाघाचे लोक चक्क पायासुद्धा पडायचे. तरुण त्यांच्याबरोबर सेल्फी घ्यायचे, गावोगावी त्यांना प्रवचनांसाठी बोलवायचे. असे हे बापू बिरू वाटेगावकरांची गोष्ट जितकी रंजक तितकीच थक्क करणारी आहे. बापूंनी सगळ्यात पहिला खून केला तो रंग्या शिंदेचा. त्यानंतर भावाचा बदला घ्यायला सरसावलेल्या रंग्याच्या भावालाही बापूंनी संपवून टाकलं. पुढे पोलीस आपल्याला पकडतील या भीतीनं बापू पसार झाले आणि जवळपास पंचवीस वर्ष बापू पोलिसांना गुंगारा देत रानोमाळ फिरायचे. पण मंडळी, पंचवीस वर्ष भूमिगत राहिलेले बापू पोलिसांच्या तावडीत सापडलेच कसे? त्यांना पकडून देणारा तो फितूर नेमका कोण? सगळं काही सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Infowari. मंडळी, कृष्णा नदीच्या काठावरील काही गावांमध्ये गावातील गावगुंड गोरगरीब जनतेवरती अन्याय अत्याचार करत त्यांना गुलामीची वागणूक देत होते. गरिबांच्या लेकी सुना त्यांच्या वासनेच्या बळी पडत होत्या. प्रचंड दहशत, टवाळखोर गुंडांची टोळी याच्या बळावरती त्या गावगुंडांनी अक्षरशः थैमान घातलं होतं. जाब विचारणारा कोणी नव्हता, दाद मागायचं धाडस कोणाच्यात नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्याच गावच्या तांबड्या मातीमध्ये कुस्ती खेळणारं धनगराचं पोर पुढे सरसावलं. या पोराचं नाव होतं बापू बिरू वाटेगावकर. काही दशकांपूर्वी गावगुंडांची मुजोरी मोडून काढून बापू बिरू वाटेगावकर यांनी sangli परिसरामध्ये रक्तरंजित इतिहास रचला. गोरगरिबांवरती अन्याय करणाऱ्यांची खांडोळी करून गरिबांना मदत करण्यासाठी बापूंनी कायदा हातात घेतला, ज्यामुळे अनेक वर्ष पोलीस त्यांचा शोध घेत होते. मात्र माळ रानावरती, उसाच्या शेतामध्ये, डोंगर दऱ्यात राहून बापूंनी अनेक दशकं पोलिसांना चकवा दिला. बापू कधी जंगलातून फिरता फिरता अचानक एखाद्या गावामध्ये शिरायचे, तिथं जेवण वगैरे उरकायचे. पोलिसांना कळायच्या आत परत एकदा त्या जंगलामध्ये गेलेले असायचे. असं करता करता बापूंनी पोलिसांना जवळपास एक दोन नाही तर पंचवीस वर्ष गुंगारा दिला. एकदा असंच बापू रात्रीच्या वेळी बारा वाजता dahegav च्या रामलिंगाच्या मंदिरात गेलेले होते. त्यावेळी त्या मंदिरामध्ये एक महाराज जप करत बसलेले होते. दिवसा भाविकांमुळे जप होत नाही म्हणून रात्रीचा जप करायचा असा त्यांचा नियम होता. त्याचवेळी बापू मंदिरात जातात, देवाचं दर्शन घेतात आणि बाहेर पडत असतानाच ते महाराज त्यांना आडवे येतात. ते म्हणतात, इतक्या रात्रीचं का आलात?
त्यावरती bapu म्हणतात, पोलिसांचं भ्या, दुसरं काय. बापूंचं हे वाक्य ऐकताच पुजारींनी त्यांना ओळखलं आणि म्हणाले, तुम्ही बोरगावकर का? तुमच्या कामाला आमच्याही शुभेच्छा बरं का. फक्त मटण खाऊ नका, व्यसन करू नका आणि बाईपासून तेवढं लांब राहा. बाकी वाईटांचा नाश करणं हे तर पुण्यच आहे. मंडळी, ज्या महाराजांनी बापूंना हा मंत्र दिला ते महाराज म्हणजे GondavlekarMaharaj यांचे शिष्य joglekarmaharaj. पुढे महाराजांचं हे वाक्य बापूंना पटलं आणि bapu पुढे याच मार्गाने कायमस्वरूपी चालू लागले. या दरम्यान बापूंना पकडण्याचा अनेकदा प्रयत्न सुद्धा झाला, पण bapu कधीच त्यांच्या हाती लागले नाहीत आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने त्यांच्यासाठी खास एस आर पी एफच्या टीमला बोलावून घेतलेलं होतं, अशी सगळीकडे त्या काळी चर्चा सुद्धा पसरलेली होती. त्या काळी या टीमने सगळीकडचे ऊसाचे मळे अक्षरशः पालथे घातले. विशेष म्हणजे या टीममध्ये असणारे सगळे पोलीस खास उच्च प्रशिक्षित होते, जे पाण्यात बुडी घेऊन दबा धरून बसायचे अशी त्या काळी चर्चा होती. त्यामुळे बापूंनी थेट कृष्णा नदीमध्ये उडी मारली आणि नदी पार केली. पुढे ते थेट किर्लोस्करवाडीला पोहोचले. त्यानंतर तिथून ते रेल्वेमध्ये बसून थेट नाशिक पंचवटीला गेले. तिथे त्यांनी भगवी कपडे घातली आणि बारा वर्ष केदारनाथ पासून ते गंगासागरपर्यंत सगळी तीर्थक्षेत्र करत त्यांनी भारत भ्रमण केलं. त्या बारा वर्षानंतर ते परत sangli जिल्ह्यामध्ये आले, पण नेमकं तेव्हाच खेडच्या परिसरात पोलिसांनी त्यांना अगदी शिताफीनं अटक केली. पुढे बापूंच्या अटकेनंतर त्यांना कळंबा जेलमधून sangli कोर्टामध्ये सुनावणीसाठी आणत असताना बस आडवी आली. त्या एस टी बसचा ड्रायव्हर हा बापूंचा खास जोडीदार, त्यामुळे बापूंच्या सुटकेसाठी त्यानं एवढं मोठं धाडस केलं आणि पोलिसांच्या तावडीतून बापूंना सोडवलं. त्यानंतर वीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवला परत कोल्हापूरवरून दोन वयोवृद्ध पोलीस बापूंना sangli सत्र न्यायालयामध्ये सुनावणीसाठी घेऊन येत होते. त्यावेळी सुद्धा तमदलगे फाट्यावरती RaviPatil आणि shivajiwategavkar यांनी ड्रायव्हरच्या काचेवरती फायरिंग करून गाडी थांबवायला लावली आणि पोलिसांच्या बंदुकीतील गोळ्या काढून घेत तिथून सुद्धा बापूंची सुटका केली. त्यानंतर काही काळातच जत तालुक्यातील वसपेठ इथे बापूंना पाहताच परत त्यांना जेरबंद करण्यात आलं आणि हे महाकठीण चॅलेंज स्वीकारलं होतं जिगरबाज पोलीस कर्मचारी dilvarpatel यांनी. याची सुद्धा एक खास स्टोरी आहे बरं का. त्याचं झालं असं, sangli पोलीस हेडक्वार्टरला हजेरी चालू असताना तिथल्या आर पी आयने सगळ्या पोलिसांसमोर इसमें कोई मायकालाल है क्या जो bapu को पकडेगा, असा जर कोणी असेल तर त्याने लाईन तोडून पुढे यावं असं आव्हान दिलं. शिवाय त्यावेळी एवढी वर्ष झाली तरी सुद्धा bapu सापडत कसे नाहीत हा पोलिसांसाठी अब्रू घालवणारा विषय झालेला होता. त्याचवेळी चाळीस ते पन्नास पोलिसांमधून एक dilvarpatel नावाचा पोलीस पुढे आला आणि मी प्रयत्न करतो असं म्हणाला. पटेल यांनी असं म्हणताच त्यांची इतर पोलिसांनी टिंगल उडवायला सुरुवात केली. तोंड बघ आरशात, बापूला पकडायला निघाला असं म्हणून हिणवलं सुद्धा. पण दुसरीकडे बापूंना पकडलं नाही म्हणून दोन वयोवृद्ध पोलिसांना निलंबित केलेलं होतं, ज्यामुळे dilvarpatel बापूंच्या मागावर होते. याच काळात सोळा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवला dilvarpatel यांनी बापूंना आणि RaviPatil यांना एका लाकडाच्या गाडीमधून उतरून एस टी बसमध्ये चढताना पाहिलं.
पण त्यावेळी दिलावर हे सुट्टीवरती होते, त्यामुळे dilvarpatel यांच्याकडे कुठलंही हत्यार नव्हतं. शिवाय सोबत सहकारी पोलीस सुद्धा नव्हते. पण बापूंना तर सोडायचं नाहीये म्हणून दिलावर यांनी त्यांच्या भावाला आणि आणखी एकाला त्या एस टी बसमध्ये पाठवलं. एस टी बस काही अंतरावरती गेल्यानंतर RaviPatil यांना शंका आली, त्यामुळे ते एस टी मधून खाली उतरले आणि तिथून ते पळून गेले. दिलावर यांना हातातोंडाशी आलेला घास घालवायचा नव्हता, त्यामुळे त्यांनी शेजारी असणाऱ्या पोस्ट ऑफिसचा दरवाजा पहारीनं तोडला आणि पोस्ट ऑफिसमध्ये असलेल्या लँडलाईन फोनवरून पुढच्या उमदी पोलीस स्टेशनला bapu ज्या एस टी बसमधून प्रवास करत होते किंवा ज्या एस टी बसमध्ये ते बसलेले होते त्या एस टी बसचा नंबर आणि बाकीची सगळी लागणारी माहिती दिली. त्यानंतर sangli जिल्ह्यातील जत इथे असणाऱ्या उमदी पोलीस कंट्रोलने सापळा रचून बापूंना पकडला. हे सगळं होत असताना dilvarpatel तिथे पोहोचलेले होते. त्यांनी बापूंना ताब्यात घेतलं आणि न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. याच दरम्यान येरवडा जेलमध्ये असताना बापूंची भेट अंडरवर्ल्ड डॉन ArunGawli सोबत झाली. या भेटीमध्ये अरुण गवळींनी बापूंना एक प्रश्न विचारला, मी एवढा मोठा डॉन असून पण चर्चा फक्त तुझीच, असं का बरं? त्यावरती bapu म्हणाले, मी पैशांसाठी नाही तर अन्यायाविरुद्ध लढलो. मंडळी, बापूंच्या याच स्वभावामुळे आजही त्यांचं नाव मोठ्या आदराने घेतलं जातं. पुढे bapu त्यांची जन्मठेपेची शिक्षा पूर्ण झाल्यानंतर परत आपल्या गावी आले. तिथून त्यांनी त्यांच्या नव्या आयुष्याला सुरुवात केली. त्यांनी भजन असेल, कीर्तन असेल आणि आध्यात्मिक प्रवचने सोबतच भाषणं करायला सुद्धा सुरुवात केली. निर्व्यसनी राहा, गुन्हेगारीचं आयुष्य जगू नका असं सांगून समाज प्रबोधनाचं काम ते करू लागले. दरम्यानच्या काळामध्ये शिक्षा भोगून झाल्यानंतर स्वतःची प्रतिमा सुधारण्यासाठी बापूंनी भरपूर प्रयत्न केले. पुढे इस्लामपूर इथल्या हॉस्पिटलमध्ये वयाच्या शहाण्णव्या वर्षी सोळा जानेवारी दोन हजार अठरामध्ये बापूंची प्राणज्योत मालवली आणि कृष्णाकाठचं वादळ कायमचं शांत झालं. मंडळी, बापूंचे हजारो व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. यातली बापूंविषयी तुम्हाला आवडलेली कुठलीही एक गोष्ट तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच Infowariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.